नमस्कार, मी नेहा. Deshonnati न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. कपाशीच्या पिकावर लाल्यासह बोंडअळीचा झालेला प्रादुर्भाव आणि अशातच देशातील कापसाचे दर नियंत्रणात ठेवण्याकरिता सरकारने 3 लाख कापूस गाठीच्या आयातीचे सौदे केल्याची माहिती समोर येत आहे. कापसाच्या कमी उत्पादनाच्या जोडीला निर्यातीऐवजी आयातीला प्रोत्साहन यातून बाजारपेठेत कापसाचे भाव पाडून कापूस उत्पादकांच्या जगण्याच्या संघर्षाला नव्या आयामाने सुरुवात झाली आहे. यावर्षी कापूस उत्पादन हे मागील 15 वर्षातील कापूस उत्पादनाच्या तुलनेत सर्वात कमी राहणार असतानाही बाजारपेठेत कापसाचा भाव 6,500 रुपये प्रति क्विंटलच्या पेक्षा जास्त राहणार नाही, याचे नियोजन केंद्र सरकार करीत आहे. देशातील महाराष्ट्र, गुजरात, पंजाब, हरियाणा, राजस्थान, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, उत्तर प्रदेश ही कापूस उत्पादन घेणारी राज्ये आहेत. महाराष्ट्रात कापूस उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या किमान 80 लाखाच्या आसपास आहे. देशातील मागील हंगामात कापूस पेरणीचे क्षेत्र 1,27,50,000 हेक्टरच्या आसपास होते. वास्तवात ते यापेक्षा जास्त आहे. या हंगामात देशात कापसाचे उत्पादन 175.65 लाख कापूस गाठीचे राहील असे सांगितले जाते. महाराष्ट्राचा विचार करता कॉटन असोसिएशन ऑफ इंडियाच्या म्हणण्यानुसार महाराष्ट्रात 75.14 लाख कापूस गाठीचे उत्पादन होईल. एक गाठ 170 किलो वजनाची असते. कापूस उत्पादनाचा खर्च वाढून टोकाला गेला असता सुलतानी धोरणाने त्यांच्या जगण्याच्या संघर्षाला मरण वाटेने जाण्याकरताच प्रोत्साहित केले गेल्याचे दिसते. महाराष्ट्रात 2022 ते 23च्या हंगामात 79.85 लाख कापूस गाठीचे उत्पादन झाले होते. या हंगामात महाराष्ट्र, गुजरात तसेच मध्य प्रदेश जेमतेम 175.65 लाख कापूस गाठीचे उत्पादन होण्याचा अंदाज आहे. कापसाचे उत्पादन कमी झाले असतानाही कापसाच्या भावात वाढ होऊ न देण्याचे कारस्थान टेक्स्टाईल लॉबीच्या दबावात जोमाने सुरू झाले आहे. त्याचबरोबर देशातील सुती कापड वापराचे प्रमाण कमी झाल्याचाही निर्वाळा दिला जात आहे. मग कापसाची आयात कशाकरता, निर्यातीला प्रोत्साहन का नाही, असे प्रश्न मागे पडले जात आहेत. मागील हंगामात कॉटन असोसिएशन ऑफ इंडियाने सन 2022 ते 23 या कापूस वर्षात देशभरात 375 लाख गाठी कापसाचे उत्पादन होणार असल्याचा अंदाज व्यक्त केला होता. बाजारपेठेत कापसाची घटती आवक लक्षात घेत CAIने त्यांच्या कापूस उत्पादनाचा अंदाज 375 वरून 365, 365 वरून 344 तसेच 344 वरून 339 आणि 13 फेब्रुवारी रोजी 321.50 लाख गाठीवर आणला होता. तरीही कापसाची आयात करून कापसाच्या भावात तेजी न येण्याची काळजी घेतली गेली होती. याही हंगामात तेच कारस्थान दिसून येत आहे. कापसाचे जागतिक बाजारपेठेतील भाव पडले तरी अमेरिकेतील कापूस उत्पादक आत्महत्येच्या मार्गाने जात नाही, कारण अमेरिकेतील कापूस उत्पादक शेतकऱ्यांना 40,000 कोटी रुपयांच्या अनुदानाचे संरक्षण आहे. भारतातील सरकार कापूस उत्पादक शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडते, तो परिस्थितीसोबत एकाकी लढतो. याबाबत आंदोलन झाले तर त्या शेतकऱ्यांना आंदोलनजीवी म्हणून हिनविले जाते. मग त्याने करायचे तरी काय? मरणच पत्करावे हाच एक पर्याय आहे काय, असे विचारणे भाग पडते. Bureau report, Deshonnati.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.